नमस्कार सर्वांना, Avni रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कढाई पनीर. त्यासाठी आपण मसाले भाजून घेऊया. 1 चम्मच धने, 1 चम्मच जिरा, 1 चम्मच बडीशेप, 7 ते 8 मिरी, 4 ते 5 लवंग, 2 हिरवी वेलची, 2 सुक्या मिरच्या याला भाजून घ्या. मसाला भाजला आहे, याला काढून घ्या. त्यानंतर यामध्ये थोडेसे तेल टाका. 2 चिरलेले कांदे, 2 टोमॅटो, अद्रक लसूण याला व्यवस्थित भाजून घ्या. थोडंसं मीठ टाका. याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं ठेवा. यामध्ये 7 ते 8 काजू टाका. हा कांदा टोमॅटो मस्त भाजलेला आहे, याला काढून घ्या. त्यानंतर याच कढाईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल टाका आणि पनीरला फ्राय करून घ्या. पनीर फ्राय झालं आहे, याला काढून घेऊया. आता हा मसाला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्या. मसाला वाटलेला आहे. थोडंसं तेल टाका. यामध्ये जिरे, कांद्याचे स्लाइस, शिमला मिरचे स्लाइस टाका. याला 1 मिनिट फ्राय करून घ्या. त्यानंतर वाटलेला मसाला यामध्ये टाका. आणि याला 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्या. यामध्ये 1 चम्मच लाल मिर्च टाका. थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्या.
यामध्ये 2 चम्मच साई टाका व याला थोडा वेळ शिजून घ्या. त्यानंतर यामध्ये कस्तुरी मेथी आणि हिरवी मिर्च टाका आणि फ्राय केलेलं पनीर टाका. 2 मिनटं शिजवून घ्या. थोडंसं मीठ आणि कोथिंबीर टाका, याला हलवून घ्या. आपलं कढाई पनीर तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.